Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राहुरी तालुक्यातील गुहा गावात धार्मिक वाद पुन्हा उफाळला. जिल्ह्यातील मुस्लिम समाज आक्रमक, कारवाई करा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. राहुरी येथील गुहा गावामध्ये धर्मस्थळाबाबत दोन समुदायामध्ये अनेक दिवसांपासून वाद उफाळला होता. आज गुरुवारी एका समुदायाकडून वादाच्या जागेत मूर्ती स्थापना करण्यात आली. सदर प्रकरणानंतर नगर जिल्ह्यातील मुस्लिम समाज आक्रमक झालाय. आज गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालय गाठत त्यांनी गुहा येथील हजरत बाबा रमजान यांच्या दर्ग्यातील स्थापन केलेले मूर्तीबाबत तक्रार केली. सदर प्रकरण हे न्यायप्रविष्ट असून काही समाजकंटक या ठिकाणी जातीय तेढ निर्माण होईल असे कृत्य करत आहेत. अशांवर कारवाई करण्याची मागणी अकलियत सामाजिक आणि शैक्षणिक विकास संस्था व मुस्लिम समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आली. प्रतिनिधी अजहर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आज दिनांक 28 डिसेंबर 2023 महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. महाराष्ट्राचे सामाजिक एकतेचं एक प्रतीक आहे, समाजवादाचं एक प्रतीक आहे. त्या ठिकाणी आज या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील गुहा या ठिकाणी रमजान बावा यांच्या दर्गामध्ये 4-5 हजारच्या लोकांच्या जनसमुदायाने येऊन त्या ठिकाणी एक मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. ज्या गावामध्ये कित्येक वर्षापासून सामाजिक एकता आणि एकात्मता राहिला, त्या गावामध्ये काही विघ्न संतोषी मंडळी आणि समाजकंटकांनी मागील कित्येक महिन्यापासून त्या ठिकाणची शांतता भंगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जमिनीचा वाद आहे आणि हा प्रश्न न्यायालयीन प्रविष्ट आहे, न्यायालयात वाद आहे आणि न्यायालयात वाद असताना सुद्धा आणि न्यायालयाचं मनाई हुकूम असताना, ट्रिब्युनलचं मनाई हुकूम असताना सुद्धा कुठला धार्मिक विधी कोणी करू नये आणि त्या ठिकाणी असे मनाई हुकूम असताना सुद्धा काही लोकांनी या ठिकाणी अशी घटना घडून आली की त्या ठिकाणी मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. तेव्हा आज या ठिकाणी आपण पाहत आहात की गोवा गावातील स्त्री असो, पुरुष असो, हे सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. बहुसंख्य समाजाकडून अल्पसंख्याक समाजावर झालेली अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि अत्यंत दुर्दैवी आमच्या अल्पसंख्याक समाजाचा आहे. बहुसंख्य राहणाऱ्या समाजाने अशा प्रकारचा आतापर्यंत इतिहासामध्ये कधी अन्याय केलेला नाही. या भारताच्या राज्यघटनेने आम्हाला आतापर्यंत आपले धार्मिक जे काय आचरण करण्याचे आम्हाला सुविधा सवलती दिलेल्या आहेत. आमच्या दर्गा आता आज एक पळवण्यात आलेली आहे ना, दर्गावर मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. ती दर्गा त्या ठिकाणी सर्वांना माहिती होतं, कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी दर्गा आहे म्हणून. परंतु धार्मिक आचरण करण्यास, धार्मिक विधी करण्यास सर्वांना कोणी कोणा समाजाला मनाई नाही आहे. हीच आपल्या सामाजिक एकतेचं एक प्रतीक आहे. परंतु आज जी घटना झालेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना आज या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची कॉपी आम्ही मुख्यमंत्री, गृहमंत्री, कमिशनर साहेब आणि अन्य प्रशासकीय अधिकारी पाठवले आहेत. या निवेदनामध्ये आम्ही त्यांना खास करून विनंती केलेली आहे की जी काही मूर्ती त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे ती मूर्ती काढून घेण्यात यावी.
प्रत्येक ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट आणि सर्व सांगतात की कॅमेरा लावा, कॅमेरामधून घटना ज्या काही घडतात ते रेकॉर्डिंगवर येतात म्हणून तो त्या ठिकाणी दर्गाच्या व्यवस्थापनाने लावलेले कॅमेरे हे पोलीस डिपार्टमेंट समक्ष काही दिवसापूर्वी काढण्यात आलेले आणि जी काही घटना आज घडलेली आहे सकाळी 9 वाजता ही पूर्वनियोजित होती. कित्येक महिन्यापासून याच्यावर मला वाटतं की प्रॅक्टिस केलेली आहे आणि त्या पूर्वनियोजित घटनेनुसार या ठिकाणी आज मूर्ती बसवण्यात आलेली आहे. तेव्हा आम्ही समविचारी मानवांना, समविचारी देशातील नागरिकांना या ब्राईटद्वारे नम्र आवाहन करतो की अशा प्रकारची घटना जर सामाजिक अशांततापासून असतील तर अशा प्रकारच्या समाज विघटक शक्तीपासून सर्वांनी सावध राहायला पाहिजे आणि आपला महाराष्ट्रात सामाजिक एकता राहायला पाहिजे. आज त्या ठिकाणचे सर्व माता स्त्रिया वगैरे या ठिकाणी आलेले आहेत. आता यांनी गावात कसं राहायचं यांचा प्रश्न आलेला आहे. कित्येक दिवसापासून यांच्यावर सामाजिक बहिष्कार आहेत. यांच्याशी कोणी व्यवहार करत नाही, व्यवसाय करत नाही, त्या दर्गामध्ये कोणाला जाऊन देत नाही. दर्गामध्ये जाऊन चादर टाकण्यास मनाई आहे, परंतु त्या ठिकाणी आरती करण्यास मनाई नाही आहे. ही थोडी शोकांतिका आहे. तेव्हा आम्ही प्रशासनाला, कलेक्टर साहेबांना आज ठिकाणी विनंती केलेली आहे की ठेवलेली मूर्ती काढून घेण्यात यावी, जेणेकरून आमचं एक धार्मिक स्थळ अबाधित राहील आणि आमचं हक्काची पायमल्ली होणार नाही.
नमस्कार, मी गुहा इथला रहिवासी शेख इस्माईल. गुहामध्ये दर्गा आहे जिचं नाव आहे रमजान शाह बाबा दर्गा. हे 13 फेब्रुवारी 1854 साली याची सनद झालेली आहे आणि ती सनद मोमिडियनच्या नावापासून तेव्हापासून आहे. एवढंच नाही तर त्याच ह्याच्यामध्ये एक मस्जिद पण आहे आणि मस्जिदची पण दुसरी सनद आहे. आणि वर्षानुवर्षे कैक दिवसापासून इथं एकोप्याचं आणि आनंदाचं वातावरण चालू होतं, पण गेल्या एक वर्ष दीड वर्षापासून काही समाजकंटकांनी इथं हे रमजान शहाची नसून वेगळी कुठली तरी त्यांची बाबाची आहे असं हे करून इथं वेगळ्या पद्धतीचं समाजामध्ये तेढ निर्माण कशी होईल आणि जातीयवाद कसा होईल, अशांतता कशी हे जाईल अशा पद्धतीने त्यांनी तिथं वर्तणूक केलेलं आहे. प्रत्यक्षात ही जी घटना आहे किंवा हे जे चाललेलं आहे हे न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट असून सुद्धा न्यायालयाचे आता थोड्याच दिवसात निकाल लागणार आहेत आणि त्या निकालाला ज्या पद्धतीने लागेल त्या पद्धतीने आम्हालाही मान्य असेल आणि सगळ्यांनी मान्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राष्ट्रामध्ये कुठेही जातीय तेढ निर्माण होणार नाही आणि आमच्यामुळे इतर मानव प्राण्यांना काही त्रास होऊ नये अशी भूमिका जर सर्वांनीच घेतली तर हे पहा, ही ताकद थोड्या दिवसासाठी असते, ही कायमस्वरूपी राहत नाही. शेवटी आपल्याला परमेश्वराला तोंड दाखवायचंय आणि तिथं तुमचा मत हिशोब केला जाणार आहे. त्याला तरी थोडं घाबरा आणि त्याला थोडं भ्या. हे असं अन्यायाने जे काही चालवलेलं आहे कृपया याला थांबवा आणि आम्हा सर्वांना न्याय द्या. मी माननीय कलेक्टर साहेब आणि प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांना मी नम्र विनंती करतो, मनापासून नम्र विनंती करतो की साहेब, आम्ही गुहाचे रहिवासी गेल्या 1.5 वर्षापासून फार आमचं जगणं कठीण झालेलं आहे. आमच्या स्त्रियांना मारले जात आहे, त्यांच्या अंगावरती ट्रॅक्टर घातले जात आहेत तिथं आमचे दोन कब्रस्तान आहेत, आमचे पूर्वज त्याच्यामध्ये दफन आहेत आणि तिथून आम्हाला निघून जा, अन्यथा तुमच्या घरावरती बुलडोजर घालले जातील, असली भाषा वापरली जाती. तरी माननीय महोदयांना मी नम्र विनंती करतो की आपण जिल्ह्याचे मालक आहात, तरी कृपया आपण जातीने याच्यात लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आजपासून आम्ही उपोषणाला बसणार आहोत, ही नम्र विनंती.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.